Sri Venkatesh Stotram. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझे स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाघवरदे विलासिनी ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जैने श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना सकल श्रोतया साधुजना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषासी दाहक तोषोनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा परम ज्योती प्रकाश घना करीतो प्रार्थना शमन कीजे. जननी परित्वा पाळिले पितया परित्वा सांभाळिले सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजले अवघे जनक जननी पण स्वभावे सहजाले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्ताच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा मज घालुनी गर्भार्दना लौलिक रचना दाखविली. तू जन जाणता झालो कष्टी आता धूळ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाली माझे माझी अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी आपल्या वृदासी सत्य करी. पुत्राची सहस्र अपराध माता काय मानी तयांचा खेद तेवी तो कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. उडदा माझे काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता प्राशानासी गुलमलता कैशिया फरी फुटतील. कपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाही आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित. समर्थाचे घरचे श्वान त्यासी सर्वही देती मान तैसा तुझा म्हणवितो दिन हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी आम्ही भिक्षेसी घालून झोळी येणे तुझे वृदावळी कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता आम्हा लागी कृपणता कोठून आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविले मध्यरात्री ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी अंगीकार केलिया झनी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारीला वडवानळ तेने अंतरी होतसे विव्हळ ऐसे असुनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही वडिवार एवढा ब्रह्मांड गोड थोर त्याचा अंगीकार पै केला.
शंकरे धरिले हळहळा, तेने निर्वर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझी अपराधांच्या परी वर्णिता शुनली वैखरी. दुष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती अळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरां माझे पामर, व्यर्थ बडिवार जगिवाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार दृढ तिथे लासे. 18 भार वनस्पतींची लेखनी, समुद्रे भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाणती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तू अंगीकार केली गदाधरा, कोण दोष गणील. नीच रतली रायासी, तिस कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैचे. गावीचे होते लेंडवळ, गंगेशी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी मंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊन कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अवेर, समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझे या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती, तुझे नामे राहो माझी मती. हेची मागुतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे, तया माझे अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नानंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणादिमूर्ती, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदोद्वारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धमा पुरुषोत्तमा परेशा, नरसिंह वामन भार्गव वेशा, बुद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्री वत्सलांछनधरा, भयकृत नाशन गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खानी वैरागवरा, मधुर दैत्य संहार करा, सुरमर्दना उग्रमूर्ती, शंख चक्र गदाधरा, गरुड वाहन भक्त प्रिय करा, गोपी मनोरंजन सुख करा, खंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हाये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश.
स्मरता हृदयी प्रगटला ईश त्या सुखाशी पार नाही. हृदयी आविर्भावली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सकुमार कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगुळिका नखे जैसी चंद्ररेखा. घोटे सुनीळ पूर्व देखा इंद्रनीळाचे परी. चरणी वाळे घागरिया वाके वर्त्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाचे परी. गुडघे मांडिया जनुस्थळ कटी तटे किंकणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा. कटी वर्ते नाभिस्थान जेतोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युलतेचे परी. हृदय श्री वत्सलांचन भूषण मिरवी श्री भगवान. तयावरते कंठस्थान जयासी मुनिजनावलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ. शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचे परी. गटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमाती निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेते पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण श्रियेसे आले. दोन्ही पातयानी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलाच्या पाकती कळा तो सुख सोहळा लौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ ललिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळाची दाटी. त्यावर मयूरपिशांची वेष्टी ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव. माझी या भक्तिस्तव सगुणरूप झालासी. आता करू तुझी पूजा जगत जीवन अधोक्षजा. अर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून तुझ करून मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ. गंधक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रभूषणे गोमेद पद्मरागादी करुनिया. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारी भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जय आजी श्रुतिशास्त्रागमा जय जय आजी गुणातीत परब्रह्मा. जय जय आजी हृदयवासिया रामा जगदोद्वारा जगद्गुरु.
जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगत्पालका, भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शुनातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणी साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी याचे व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देवनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ताला गुण, व्याधिष्टांचे पीडाहरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथपठनी सारावा भोग, योगाभ्यासासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री भावा भाग्यवंत, शत्रूचा भावा निपंत, सभावा विवश समस्त, ग्रंथपठने करुणिया. विद्यार्थी यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरुणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागे मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरून करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थी आणि 3 मास, धनार्थी आणि 21 दिवस, कन्यार्थी आणि षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधनिक प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी यादपाते सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया अकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी, प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तैवेळी. वत्साचे परी भक्तासी, मोहे पानावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालेसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनिया वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जैने सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्धी सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास, अनिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर स्मित.
प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजता त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमोळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवून या भाव वरप्रसादा मागावा. इति श्री देवीदास विरचितं Sri Venkatesh Stotram संपूर्णं. श्री वेंकटेशार्पणमस्तु. कृष्णार्पणमस्तु.